गोटीवाले काय म्हणतात, काय परवडत नाही, फक्त खायला दूध परवडते, नाही जनावरांचं काहीच परवडते.
हा.
म्हणून म्हटलं बाबा आपण चालू करूया आणि शेतकऱ्यांना जरा सांगूया बाबा milk charger म्हणजे काय आहे.
हा. पण वेल सेटल आहे तरी सुद्धा एवढं दूध व्यवसाय करावा असा का वाटला? ती गाय नवीन का आणली बरं?
सर मी भरपूर रिझल्ट घेतले. भेसळ दूध आता भरपूर आहे, तर आम्ही बाहेर दोघ जण आम्ही बाहेर काढलेत किती वर्ष तरी होतो.
त्यामुळं असं चवीचं दूध, अशी गोडी.
अजिबात नाही सर, माझी लहान मुलं होती, दूध घ्यायचं काय ना पाजायचं असं व्हायचं.
हा.
मग आता आम्ही काय केलं बाबा, एक पाळी एक वरनं दोन पाळी आपल्या घरानं मुलांना राहू दे बाहेर ते विकायचं, पण मुलं तर खातील.
हा. हा. हम्म. हा. बर बर बर.
त्यामुळे मला मिल्क चार्जर कसं मिळालं. आता मी सांगतोय काय आम्ही ही द्यायची म्हटलेलं तरी पण आणि एक घेतली.
हा. एक घेतली. हा, यातलं एक कमी करायचं डोक्यात होतं तरी सुद्धा एक घेतले.
एक घेतली.
का बरं?
हेच ना, म्हणजे कसं दूध मिल्क चार्जर मग परवडते आणि जनावर पण चांगली राहत आणि आपल्याला पण बाबा कसं समाधान मिळते बाबा आपल्या गोटात जनावर आहेत, शेत आहेत, हेल्दी आनंद राहत.
हा, आणि हेल्दी आनंद राहतोय. अगोदर आनंद असायचा का हो?
मला जर डॉक्टर जर गोट्यात आले ना भरवायला वगैरे तर म्हणतात जनावर चांगले आहेत, काय भानगड, कसं काय तक्रार नाही.
हम्म हम्म. हा. हा.
परत मेन म्हणजे हिला ही पूर्ण माझी म्हणजे रेडी म्हणजे बघितलं की काय हे नव्हतं, कारण आता हिला पण वीक वीक म्हणजे अंगात भर पण नव्हती आणि गाप पण नव्हती.
वीक होती एकदम. हा.
एक एकदा माझे मिस्टर म्हणे दिव्या ही गाप जाईना ते, नाही म्हटलं जरा काढायचं जात.
हा. मिल्क चार्जर चालू केली ते होते, जरा कॉन्फिडन्स होता.
आता चौथा महिना लागलाय तिला.
बर बर बर.